श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला अनुभव तर येतच असतात, त्याचबरोबर भक्ती तेवढीच निस्वार्थ भावनेची हवी. आणि एकदा जर स्वामींनी अनुभव द्यायला सुरुवात केले की प्रत्येक वेळी स्वामी आपल्या भक्तांना अनुभव हे नक्कीच देत असतात. तुम्हीच विचार करा की मनुष्य जन्मामध्ये येऊन जर साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची जर साथ मिळत असेल तर ही काही साधी गोष्ट नाही. आणि ईश्वराने भक्तांची साथ देणं खरोखरच त्यासाठी तेवढी भक्ती देखील निस्वार्थ भावनेची हवी. आणि महत्त्वाचं म्हणजे भक्त हे नेहमी ईश्वराची भक्ती करणारेच असावेत, कारण जेवढे भक्ती करणारे लोक आहेत तेवढेच ईश्वर त्या लोकांच्या जवळ येत असतात. कारण जेवढे भक्तांना ईश्वराची गरज आहे तेवढीच ईश्वराला देखील भक्तांची गरज आहे. त्यामुळे स्वामी नेहमी म्हणत असतात की तुम्ही एक पाऊल टाका, मी हजारो पावले तुमच्याकडे टाकीन. भक्ती करत असताना नेहमी साध्या भोळ्या मनाने भक्ती करायची आहे. कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये संकोच करायचा नाही आणि त्याचबरोबर कोणताही भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने करायचे आहे. स्वतः मी आणि माझे ईश्वर एकरूप होऊन जायचं आहे, तेव्हाच आपण पट लवकरात लवकर ईश्वरापर्यंत पोहोचत असतो. असेच भक्त भक्ती करणारे खूप लोक आहेत आणि आजचा अनुभव देखील अशाच एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. आणि त्या ताईंचं नाव हे दुर्गाताई आहे. तर त्या राहणाऱ्या नाशिक येथील आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी दिलेला खूप सुंदर असा अनुभव आहे. चला तर मग ताईंना आलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. हा, श्री स्वामी समर्थ.
तुमचे रोज अनुभव ऐकते ताई मी.
अरे वा, thank you.
हा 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 परवा ते साताऱ्यांच्या बाबांचं ऐकलं का ना?
हा हा.
ते नाही का त्यांचं कोणी नाही करणार.
हा हा हा.
मग त्यांच्यासाठी मग सकाळ संध्याकाळ माळ जपली, स्वामी चरित्राचं पारायण केलं. हा, स्वामींनी सांगितलं त्यांचं सर्व चांगलं होऊ द्या, त्यांची सेवा करणारे भेटू द्या, असं सांगितलं मी स्वामींना.
हा हा हा.
बस त्यांचं सगळं म्हातारपण छान गेलं पाहिजे ना व्यवस्थित.
हम्म हम्म हम्म.
हा, मला पण भरपूर अनुभव.
आलेत का?
हो हो, स्वामींचे. मी चार पाच वर्षापासून करते सेवा.
हा हा हा.
त्याच्या आधी पण करत होती, पण मधल्या काळात थोडी बंद झाली ती माझी सेवा. पण स्वामींनी मला परत घेतलं स्वामी सेवेत.
हा.
<laughs> हा हा हा.
अरे वा वा. हा हा.
म्हणजे मला जेव्हा नववा महिना होता, सातवा महिना होता ना पहिले मुलीच्या वेळेस, तर मग बाहेर आली की डिलिव्हरीला, मग आमच्या शेजारच्या मावशी जायच्या, तर मी पण
हा. ऐका ना, ऐका ना एक मिनिट, तुम्हाला नाव सांगायचंय का तुमचं?
हा सांगते ना. दुर्गा दुसाने.
दुर्गा काय?
दुर्गा दुसाने.
दुस्थाने.
दुसाने दुसाने दुर्गा दुसाने. हो हो.
हा हा.
हम्म.
बर.
तर मग मी रोज जायची स्वामींच्या याच्यात. मग म्हणजे नाशिकला, नाशिक.
राहता कुठे ताई तुम्ही? न अच्छा अच्छा. हा.
हा हा हा.
हा मग
मुलगी पण छान झाली, तिच्या चांगले संस्कार झाले.
अरे
तिचं मग आता लग्न झालं, तिला एक मुलगा आहे सात वर्षाचा, ती पण स्वामी सेवा करते.
अरे वा.
हा, मग तिच्यासाठी पण मी सेवा करते.
हा हा हा.
ती लाईट दिला पेपर दिले ना, तर मग त्याच्यासाठी मी पण सेवा घेतलेली आहे.
हा हा. हा हा.
मग मी आता ती चालू करते, चालू केली होती.
हा हा.
आणि मग एकदा असा एक अनुभव ऐकत होते सुनीता ताई राजपूतच्या का त्या वरती काही आहे कुत्र्याच्या मांडीवर बसते ना, मग मी पण तसं म्हटले मला पण त्या स्वामी असा काहीतरी अनुभव.
हा हा.
कारण इतकं जोरात दार लागलं माझं, तर विचारू नका, खूप जोरात दार त्या क्षणाला बरं का ताई. तर मग मी इकडे तिकडे बघते काय वाजतं काय वाजतं काय कळत नाही. मग मी बाहेर खिडकीत येऊन बघते तर तो मोठा उंदीर आलेला असतो आणि तो मग म्हणजे खूप जोर जोरात हे खिडकी वाजवत असतो, तो मला घरात येऊ द्या घरात येऊ द्या, पण मी घाबरते ताई.
अरे वा. हा हा हा.
म्हणजे मी येऊ देते, पण मी स्वामींना म्हणते स्वामी तुम्ही ते, पण मी आता तुम्हाला घरात नाही घेऊ शकत, कारण रात्री दहा साडेदहा झालेले होते ना, घाबरते मी पण एकटीच होते घरात.
हा हा. हा हा.
त्याच्यामुळे त्यांनी मला साक्षात दर्शन दिलं.
हा.
त्या खिडकीला जाळीला ना असं चौकोनी पाच पैशासारखा आकार आलेला आहे अजून आहे तुला.
हा हा.
हा, म्हणजे असे भरपूर अनुभव आलेले आहेत.
हा.
दिव्यात पण फुलं येतात, चंद्रकोर येते, खूप छान छान म्हणजे असं सगळं चांगलं होतं.
अरे. हा
आणि जेव्हा पहिल्यांदा स्वामींचा फोटो घरात आणला ना, तर मग नैवेद्याला काय नव्हतं, मग मी घरातली साखर ठेवली आणि नमस्कार केला, माळ वगैरे जपली.
हा हा.
मला खूप आनंद झाला ना स्वामींचा फोटो घरात आला तर.
हा. हा.
हा, मग नंतर तिथून उठली देवाजवळ, मग थोड्या वेळाने परत इकडे तिकडे झाली. मग परत देवाजवळ गेली तर सहज लक्ष गेलं ना, तर त्या वाटीतली साखर खाल्लेली होती स्वामींनी फुलपात्रातली.
हं. अरे वा. हा हा हा.
हा, म्हणजे असं ते पाच बोटरी कसं आपण उचलतो तसं आकार आलेला होता त्याला.
हा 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 हा.
हा, म्हणजे असं खूप छान छान अनुभव येत राहतो ताई.
अरे वा. हा हा. नाही, अनुभव येणं खूप महत्वाचं आहे ना.
हा हा. हो हो हो. हा, आणि करे घाटातलं तुम्हाला माहिती आहे ना, प्रवीण दादा सोनवणेच्या याला गेली ती मठामध्ये.
आहे. हो हो.
दत्त जयंतीला गेले ते.
हां.
तर मग तिथे मी म्हणजे तिथं गुरुचरित्राचे पारायण चालले ते, पण मी एक दिवसाचीच गेले, तर मग स्वामी चरित्र नेलं तर मी मग एक लाल पिशवीमध्ये स्वामी चरित्राचं पुस्तक घेतलं आणि गेली मग मी तिथे.
हां, हां.
मग स्वामी चरित्राचं केलं मी एक पारायण.
हां. हां, हां.
पण एक मला खूप वाईट वाटायला लागलं ताई, आता आपण माहेरून चाललो बा आपल्या आपल्या घरी, असं माहेरी किती आपण थोडे दिवस राहतो ना.
हां, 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 हां. हो ना, हो ना.
तर मग घरी आल्यावर मी ते स्वामी चरित्राचं म्हणजे मी केंद्रात स्वामींना म्हटले, स्वामी आता मी माहेरी आली, आता मी रिकामी तर कसं जाऊ ना, तुम्ही मला काही ना काही द्यावं असं.
हं. हां, हां. हं.
तर मग त्या पोथी काढली मी स्वामी चरित्राची, त्याच्यात एक रुपया निघाला होता.
हां, हां, हां.
तर मला इतका आनंद झाला, मी लगेच तिथे स्वामींना नमस्कार केला, म्हटले खरंच स्वामींनी मला रिकाम्या हाताने पाठवलं, काहीतरी मला दिलं म्हटलं स्वामींनी, फुल नाही फुलाची पाकळी.
हां. हो ना, हो ना.
खूप छान छान अनुभव येतो म्हणजे ताई.
हं, हं, हं.
मग ते कुठे जाताना जर आपण म्हटलं स्वामी हे काम होऊ द्या, तर खरोखर ते काम होतं आपलं, लवकर होतं.
अरे वाह! म्हणजे स्वामी तुमच्या बरोबरच आहेत ताई.
खूप छान छान. हा बरोबरच असं मी बरोबर घेऊन जाते आणि बरोबरच घेऊन येते.
हां, हां, हां. <chuckles>
खूप छान तुमचा स्वभाव छान आहे, तुमचं अनुभव पण खूप छान छान असतात ताई, सगळे मस्त अनुभव असतात. हम्म.
लोकांना अनुभव तेवढे छान येतात ताई.
आणि प्रत्येकाचा वेगवेगळे अनुभव येतो ना, असं सारखं कोणाचंच नाही.
हं, हं, हं. नाही लोकं खूप भक्ती करतात ना हो आपल्या चॅनलवर असणारे ताई, दादा.
हम्म. हो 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 हो.
त्यामुळे त्यांची पण भक्ती तेवढी साधी भोळी आहे ना, त्याच्यामुळे स्वामी पण त्यांना अनुभव खूप सुंदर सुंदर देत असतात.
स्वामी नक्कीच साधी भोळीच भक्ती आवडते त्यांना, काहीच नाही.
हो ना, हो ना.
हम्म.
खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे पण.
बर बर. अजून मुलीचं नोकरीचं आलं का मॅडम? मी परत शेअर करेल. हां, तिला नोकरी लागली का?
बरं. हो, हो, हो. चालेल, चालेल.
हां, तिला ना सरकारी नोकरी लागायची ना, तर त्याच्यावर तुम्ही पण चॅनलवर सांगा सर्वांनी सेवा करा, तुम्ही सगळ्यांना सांगता ना माझ्या मुलीसाठी बोला.
चालेल ताई. हो. बरं. बरं. हो, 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 हो. सांगते की. हां.
हां हां हां.
नाही सांगते की.
मॅडम माझं तेवढी एकच मुलगी ना, मग तिच्यावरच मला हे म्हणजे असं
हां, हां. कशाच्या जॉबसाठी प्रयत्न करते ती?
आपली लाईट बिल ऑफिस आहे ना, त्याची तिने परीक्षा दिली ए बी सी ते काय म्हणतात ना बोर्डाची, तेच हां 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 वीज वीज येतच.
हां. हां, वीज बोर्डात का?
हां, तर तिचा पेपर छान गेले, मी तेव्हा पण सेवा घेतली ती, आणि आता नोकरी लागण्यासाठी पण घेतली ती, म्हणून पेपर छान गेले, मला नोकरी लागेलच म्हणे, म्हटले लागणारच आहे, पण मग सर्वांच्या आशीर्वादाने अजून काम लवकर होईल ना.
हं, हं. हां. हां. <chuckles> हो ना, हो ना. नाही करतील की आपल्या चॅनलवरची लोकं खूप चांगल्या स्वभावाचे आहेत ना हो.
हो
आपल्यासारखीच साधी भोळी आहेत त्याच्यामुळे त्यांना काय ते लगेच स्वामींना प्रार्थना करतात की आणि तुमच्या पण दीदीसाठी करतील ना प्रार्थना.
हो हो हम्म. हो हो मी पण
ते सुद्धा करतात. स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करेन की लवकरात लवकर तुम्हाला खुशखबरी मिळावी तुमची दीदी जॉबला लागली. <chuckles>
आणि मी पण लगेच करते मॅडम, तुम्ही सांगितलं ना यांच्यासाठी असं करत असं, मी पण लगेच प्रार्थना करते, मी पण सर्वांसाठी.
हो ना, हो ना. नाही करायची करायची ताई कारण आपल्यामुळे जर एखाद्याचं भलं होत असेल तर हरकत काय आहे हो?
हो बरोबर आहे. आणि रडू येतो कोणा कोणाचे अनुभव अनुभव ऐकून ताई, खूप रडू येतो.
नाही हो, किती ते म्हणजे काही काही लोकांचे खूप हाल असतात हो.
हो ना. हा, त्या आजी बाबांचं खूपच वाईट वाटलं मला, खूपच.
हो ना, हो ना. त्यांना आधारच नाही हो कोणता.
हा ना, मुलांनी तरी काहीतरी सोय केली पाहिजे, जाऊ द्या पैसे तरी दिले पाहिजे, पाठवले पाहिजे.
हो ना. नाही म्हणजे आता त्यांचं मूल पाहत नाही आणि ते झालं ते झालं पुन्हा त्यांना म्हणजे शरीर पण साथ देत नाही असं पण आहे.
हा ना, त्याच्यामुळे जास्त वाईट वाटतं, डोळ्यांचा त्रास, आजीला पॅरालिसिस, ते बाबा कसे जाणार तरे घाटातल्या केंद्रामध्ये नाशिकला नाही का प्रदीप दादांच्या इथे येणार ना.
हां, हां. नाही जाणार आहेत म्हटले, मग आता ते त्यांनी गाडी वगैरे पाहिली, ते म्हटले जाणार आहे मी. दोघं पण जाणार आहेत.
हो ना, ला लांब खूप पडतं ना त्यांना तिथून साताऱ्यावरून.
हो, हो, हो. नाही त्यांनी ती आपली पर्सनल गाडी केली ना, मग ते म्हटले की ते आता आम्ही जातो. मग काय असेल ते बारा तेरा हजार रुपये भाडं काय बोललेत वाटतं ते.
हां हां हां. हां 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 हां.
मग म्हटले जातो तिथून आल्यावर मला असं असं वाटतंय की फरक पडेल. म्हटलं बरं झालं की हो, पण म्हणले आमच्यासाठी प्रार्थना करा.
हो हो, फरक पडतो, एकशे एक टक्के फरक पडतो ताई तिथून आल्यावर. तिथे गेल्यावर सत्तर टक्के फरक पडतो. दादा प्रश्न उत्तर देतात ते तीस टक्के फरक पडतो आपल्याला.
हां.
फक्त सेवा करावी लागते दिलेली.
हां, हां. नाही ते म्हटले की त्यांना दिसत नाही ना हो, मग त्यांना सेवा दुसरी काय देणार आहेत नामस्मरणाशिवाय.
हो. हा, नामस्मरण खूप करावं लागतं त्यांना रात्रंदिवस, म्हणजे जसं आठवलं तसं.
हां, मग मी पण त्यांना तेच म्हटलं की तुम्ही फक्त असं नामस्मरण करा की एक श्वास सुद्धा वाया जाता कामा नये.
हां. हां हां, माझं पण तसंच असतं मॅडम. मी गोरक्ष स्तोत्र लिहिते, स्वामी समर्थांचं लिहिते, तारक मंत्र लिहिते मी.
हां.
मला थोडा वेळ भेटला का आपल्या आयुष्यातलं एकच सेकंद वाया नको जायला, लगेच तसं करते मी.
हां. <laughs> अरे वाह! हो, हो ताई, मी अनुभव शेअर करते तुमचा.
हो हो हो, तुम्ही डबल कॉल केला. इकडे मशीन चालू असतं ना, आवाज नाही येत त्याच्यामुळे.
हां, हां.
हां, बरं बरं.
बरं. हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दुर्गाताईंचा ज्या नाशिकमध्ये राहणारे आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव तर नक्कीच दिलेले आहेत. तर तुम्हा सर्वांना या ताईंना आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ताईंना आलेला अनुभव कसा वाटला हे देखील सांगायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे अनु नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येतो तेव्हा त्याचे पुण्य तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, ही काही साधी गोष्ट नाही. आणि मग त्यांनी तुम्हाला अनुभव दिला, आता कार्य पुढील तुमचे आहे, त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे.
त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकाने स्वामींची भक्ती ही केलीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेले अनुभव लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि जेव्हा त्यांना विश्वास पटेल की स्वामी आपल्या भक्तांसाठी काहीही करतात आणि आपल्या भक्तांना कोणकोणतेही अनुभव, वेगवेगळे अनुभव देतात आणि त्यातून भक्तांचे रक्षण करतात, म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये घडलेली जी सत्य घटना आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. जी स्वामींनी तुमच्या आयुष्यामध्ये बदल केलेला आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यांना विश्वासात घेऊन न नंतर त्यांना देखील स्वामी भक्त घडवायचे आहेत. आणि तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की स्वामींची सेवा केल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांचे कशा पद्धतीने रक्षण करतात आणि जेव्हा आपल्या भक्तांचे रक्षण करतात स्वामी तेव्हा मात्र तो भक्त देखील स्वामीमय होऊन जात असतो. त्यामुळे प्रत्येकाने आपले अनुभव शेअर करणे तेवढेच गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला. या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तर त्याचबरोबर या ताईंचा जो अनुभव आहे तो खरोखरच खूप सुंदर होता. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.